तर आज साक्षीने काय बनवले बघा आपल्याला जेवायला. मस्तपैकी छान छान केले रेसिपी साक्षीने बघा. हे काय माहिती काय बघा बरं सांगा. हा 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 डीपी सारखं जळते आमच्या इथला, स्पार्किंग होते सारखं, त्यामुळे लाईट जाते. डीपी बघायचा तुम्हाला इथं आहे आमच्या इथं, सारखी लाईट जाते तिथली. हा का दिसला का डीपी? तेव्हा तिथं आहे मंदिराच्या मागं. तिथली लाईट सारखी जाते, तिथं पार्किंग होते वाटतं. तर चला साक्षीने काय बनवलंय तुम्हाला दाखवतो आज. हे बघा, थांबा दाखवतो तुम्हाला. बघा हे काय हो का, हा काय असं काय यावंच लागते मग खायला. ही भजी, ही पापडी, मटकीची भाजी आणि चपात्याचं पीठ. तर असं पलटत असते ही, मला काय पलटा येत नाही, पलटायचं हळूहळू.
तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम झाला तरी मला सांगा.
तर या भजी खायला.
तांदळाचं पीठ टाकलं ना साक्षी त्यात?
हो, येतच नाही बोलतात, मला लय आवडतं. आमची सासू अशी होती.
तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ.
चांगलं आहे.
राखी राखी भैया.
आता हिचं बघा राखी. थांब तिकडे, चल.
राखी राखी भैया.
या.
ओ, तिला चालू काय बसू लागली?
राखी भैया इधर.
हा, सांगा मला काय नड लागलं की बोलवा. ते तुमचं झालं की झालं, विषय संपला.
हा का? आता याच्या बाप्पाने ठेवलेला का कधी पण राखी?
ठीक नव्हतं.
हा, जर तुला आधी आधी वावाणी खा जर. हा, वावाणीचं बक्षीस का आज ते कसा का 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 नाही रे.
गरम लागतंय.
ही झोपा. ऐ, पुरीला देते मी हा.
फॅन लाव का?
गरम नाही ते तोंडाला.
धर.
माझ्या तोंडात.
भैया मेरी राखी के बंधन निभाना. इकडे यायचं ना.
बंधन म्हणजे भाई का?
धर ना.
हा ना.
तुला वावाणी देतोय ना मी, धर. एक भजी तुला वावाणी गिफ्ट आहे माझं तुला, धर.
उदी माझं चांगलं लागतं.
दे जरा तिखट बिकट खायला शिक.
या आता चल.
भैया मेरे.
अगं कानाला बांधतात का राखी? वेड्यागत किती मोकळ्या जड. अगं कशी राखी बांधते का? हो का? रक्षाबंधन चालू झाला पाहिजे मॅडमचं.
दी झोपा.
हो का?
बंद करू का गॅस मग?
दीदीचा फ्रेंड आला. कुठे? मारते मग त्याला. जहान गेला.
हा, लाव ना.
लाव दिला आपला दिदी दार.
आपलं दिला. धरे. हो, तेवढं भज्याचं पापड्याचं आणा जा. ए, बस इथं खाली तिथे. प्लीज आणा, माझं कंबरट गेले उभं राहून राहून. ए, बस खाली.
साक्षीचं कंबरडं गेले बघा.
जा की आण. ए, बस खाली तिथं.
तर या जेवायला अशा पद्धतीने सर्वांनी
जा की आणा तिला पापडी तर.
आणतोय ना,
तो पप्पा तिथंच बसले बघा.
आणतो. धर धर, हा धर हे.
तुम्ही हात जागचा उठला तर खरं आहे या.
हा, सुट्टी घरातली कामं करायला दिली आम्हाला.
हो का? कसं आहे मग? आमटी भात केलाय बरं का, पण पुरीला माझ्या मटकी खायची म्हणून ही मटकी आणि मला ही सांबर आहे. ही हिच्या पप्पाने आणलेलं होतं डालच्या भात.
माझ्यासाठी आणलेला म्हणून ती डालच्या भात आहे बघा आम्हाला. हो का, इकडे या सर्वांनी खायला. कुरवड्या, पापड्या, भजी केल्या त्या. पुरणपोळी आहे आपल्यात. माझ्या लेकराला असं लागतं खायला. इकडे बघा, गरमागरम भजी आहे इथं.
भजी.
कसं वाटतात भजी बघा.
क्रम
हा कर. कसं आहेत मग भजी? आवडले का बघा सर्वांनी. कसं झाले भजी खाऊन बघ. नको होय.
बाबा, मग कसं झालं?
आता आमच्या नवऱ्याला भूक लागली दिसते. मटकी भात आवडतो. असं लागतं कोण आहे? हां, कोण आहे विचार तुला?
खा बेटा, खा खा.
टाकत.
कसं?
ह्याच्यात तुला.
नको टाकू.
बरं चला मग. एवढं मोठं ताट कशाला भरवलंय? राहू द्या, ठेवा खाली. जेवताना खायला घ्या. अजून नुसतं डाळी बरं खायचं. केवढं मोठं ताट घेऊन आलं त्या. अजून पुरणपोळीचा स्वयंपाक खायचा. तर सांबार हो का, मला अशी नुसती प्यायला आवडते. तुम्हाला दाखवते बघा.
लाईट आली, लाईट आली.
लय विचित्र माणूस आहे.
माझी बंद करतोय.
लहानपणी अशीच म्हणायची.
एकच नंबर.
अशीच म्हणायची लहानपणी. एकच नंबर 1760.
आमच्या सासूबाई भजी करतात तसं भजी झाले आता. एक नंबरच.
आमच्या सासूबाई.
हा, त्यांचा नाही कोण हात धरू शकत भज्याच्या बाबतीत. एकच नंबर.
सासूबाईचा हात नाही.
एकच नंबर.
मम्मा.
आधी खा एवढा घास मग पी. बरं गिकी, पाणी द्याव तिला. माझ्या हातात एक मोबाईल आहे, द्या तिला पाणी आधी. हे प्युअर तांदळाचे पापड आहे. चला मग बोला दीदीच्या पप्पांबरोबर जरा. जेवाय बसला.
मला
तर ये जेवायला सर्वांनी.
माझं इंटरनेट नका धर ग, खा पुढे.
थोडं थोडं खा.
पुढे ये ना, धर ना. एक तर उशीर होतोय मला आवरायला तुझं.
या जेवायला सर्वांनी. भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण.
थोडं थोडं
सर्वांना तर तोपर्यंत बाय.
धर पी बरं. बावळट बऱ्याची.
असेच आमचे व्हिडिओ बघत राहा.
मुस्कडाने करते.
हा, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. या खायला गरम गरम छान छान. हा, बाय.
खेळत बसायचं का ह्याला चारा तुम्ही.